जय हिंद जय महाराष्ट्र. बघा आज आता मी अंतरवाली सराटी इथं बघा आम्ही आता आलेलो आहे.
अंतरवाली सराटीच्या कमानीचं बी घ्या.
पहा आता इथं तर दाखवतो आता आम्ही आता अंतरवाली सराटी. बघा इथं आता हे समोर त्यांचं प्रवेशद्वार आहे बघा आतमध्ये जाण्याचं. तर हे गावाचं म्हणजे बांधणी जरा आता सगळी नवीनच चालू आहे, पण छोटंसंच गाव आहे, असं इतकं काय हे मोठं नाही आहे, शहर नाही आहे. हे आपलं ग्रामीणसारखं एक खेडेगाव आहे पहा. आणि हे हे बघा इथं हे राजमाता जिजाऊ हे प्रवेशद्वार आहे बघा अंतरवाली सराटी हे गावाचं इथे प्रवेशद्वार आहे बघा आतमध्ये. आणि ह्या साईडला इथं हे जरांगे पाटलांचं उपोषण चालू आहे पहा इथे. हो का इथं हे उपोषण चालू आहे पहा इथे. आणि इथं हे आतमध्ये हे गाव आहे बघा. हे गावाचं मी आपल्याला नंतर दाखवतो. हे असे आहे बघा ह्या पद्धतीचे. तर आज म्हणजे किती म्हणजे काहीतरी कारणास्तव योग आला बघा ह्या गावाला ये येण्याचा. हे आमचे चेअरमन देवटे साहेब हे आम्ही बरोबरच आलो पहा. आणि ते आढाव आणि ठोंबरे हे आता हा हा ना घेतलं ना ते नाव घेतलं जिजाऊ.
हो, इकडे काढा याचं आलं पाहिजे, नाव आलं पाहिजे.
ह्या काय राजमाता जिजाऊ प्रवेशद्वार.
मी मी असं येतं बघा असं
हा या ना, राहणार उभं तुम्ही. हे काय हे बघा हे आमचे हा हा हे आमचे येवतीचे चेअरमन बघा दिवटे.
नाव बी आलं पाहिजे. परत असं एक काढा, एक असं
हे बघा आज आमच्याबरोबर आले आहेत. आणि हे बघा आता ते आता हे आम्ही संपूर्ण भेट वगैरे घेतली. आता संध्याकाळी आम्ही तिथं मुक्कामीच थांबणार आहे, त्यामुळं रात्री आम्ही बरंचसं हे पाहणार आहे आम्ही.
एक असं काढा.
हे सगळं व्हिडिओ चालू आहे, त्यामुळं काय ह्या वेळेस संपूर्ण चालू आहे. असं या गेटमध्ये या, ह्या इकडं असं गेटमध्ये या ना इथं. हां हे बघा इथं असं इथं आता इथं अण्णा पाटलांचं उपोषण चालू आहे आणि आता आम्ही आता बाहेर आलेलो आहे पहा. तर अशा पद्धतीचं हे संपूर्ण आहे बघा परिसर. तर आता मी पुढं दाखवतो. धन्यवाद. हे बघा हे अंतरवाली सराटी हे ग्रामपंचायत कार्यालय पहा हे. तर हे कार्यालय बघा आणि तर शेजारीच हे बघा कमानी अण्णांचं दादांचं उपोषण आहे बघा. तर हे असं आहे पद्धतीचं.
त्याचा भाऊ त्याचा भाऊ ठीक आहे हो.
हां कोणाचा? अण्णाचा भाऊ. ठीक आहे.
हा.
हां, जय शिवराय.
जय शिवराय.
हे बघा, हे अण्णाचे भाऊ आहेत बघा. योगायोगाने त्यांची आमची भेट झाली. तर अं, नाव काय अं, साहेब आपलं?
संतोष गोजे.
हां, तर बघा, हे गो संतोष अं, गोजे साहेब आहेत बघा. तर यांचे हे अण्णाचे भाऊ आहेत. तर यांची आपली आता भेट झाली. तर आम्ही फार पुण्याहून लांब, पुन्हा नगरहून आम्ही आलो आहे आणि आम्ही
आम्ही पण संभाजी आम्ही पण संभाजीनगरचे आहे.
हां, तर आम्ही चार दिवस इथं मुक्कामी थांबणार आहेत.
चालेल चालेल.
हो, आम्ही चार दिवस इथं मुक्कामी थांबणार आहेत.
जय शिव.
जय शिवराय.
मी अंदाज काढला, म्हणलं तसंच हे ते- ते- हे
हां, बघा, हे आम्ही आता मनोज जरांगे पाटील यांच्या राहत्या घरी चाललो आहे. बघा, हे बघा त्यांचं ह्या इथून असं ह्या ब- रोडवरून आतमध्ये ह्या बोळीत त्यांचं घर आहे बघा हे. तर अं, बघू.
कोण आहे मग आम्हाला सांग.
तुमचं अजून दोन महिने
जय महाराष्ट्र. बघा, आम्ही आता जरांगे पाटील साहेब यांच्या घरी आलेलो आहे बघा. हे बघा, हे यांचं घर आहे बघा पाटलांचं, साधं आपलं पत्र्याचं घर आहे बघा. किती म्हणजे माणूस आज अ, इतक्या नाही, नाही, शेवटच्या स्टेपचा माणूस आणि आज सगळं आज मंडळ हलवणारा माणूस झाला आहे बघा. खरंच ते माणसाचं म्हणजे किती एक शिवाजी महाराजाचं एक ते एक अ, कृपा आहे आणि ते एक अवतार आहे शिवाजी महाराजांचे असं म्हणजे स- हां
त्यांचे व- वडील आहेत, तुम्ही कोण आहे?
नाही, आम्ही आलेलो भेटायला. भेटायला आले.
हां, हे बघा, हे साहेबांचे वडील आहेत बघा हे. आता यांच्यापाशी आम्ही आता थोडं च- चर्चा करणार आहेत आणि इथं बसले बघा त्यांच्यापाशी, आम्ही त्यांच्या घरी येऊन बसलो आम्ही बघा. तर अं, बाबा, आपलं नाव काय म्हणले?
रावसाहेब लक्ष्मण जरांगे.
हे बघा, हे ब- रावसाहेब लक्ष्मण जरांगे हे पाटलांचे वडील आहेत बघा. आणि आपण त्यांच्या इथं बघा, इथं आज अं, आपल्या संग ते चर्चा करतायत बघा. तर बाबा, तुमचं वय किती असेल साधारण?
सत्तर.
सत्तर वय आहे बघा बाबाचं. आणि पाटलांचं साहेबांचं वय काय असेल?
तर चाळीस बेचाळीस आहे.
हां, आपण म्हणलं ते बरोबर आहे, अगदी तुम्ही मापात सांगितलं.
हे मी म्हणलं मायाच मायाच वयाचं असतील चाळीस.
हा.
हां, चाळीस बे बेचाळीस वयाचे आहेत बघा.
चाळीस ते बेचाळीस, पंचेचाळीस वय.
अं, आता म्हणजे आम्ही म्हणतो होतो पंचेचाळीस पन्नासपर्यंत असतील, पण आज खरं कळलं की आज ते बेचाळीस त्यांचं वय आहे. तर अं, त्यांना मुलं किती आहेत त्यांना?
एकच मुलगा आणि तीन मुली आहेत.
एक मुलगा आणि तीन मुली आहेत.
मोठं कोण आहे, मुलगा का मुलगी?
मो मो पोरगा मोठा.
मुलगा आहे.
मो- मोठा मुलगा आहे मोठा, तो म्हणजे काय शिक अजून शिक्षण करतोय.
हम्म.
आणि तुमची मुली तर आम्ही टी व्हीवर बघितलेली, ते पण ती पण चांगली वक्तृत्व आहे तिच्या म- मुलीमध्ये सुद्धा, म्हणजे ती पाटलांसारखीच आहे ती.
हा हा.
ती पाटलाचं म्हणजे नाव पुढं काढणार आहे असं, म्हणजे त्या मुलीचं आम्ही टी व्हीला बघितलेलं आहे.
हम्म.
हां, तर ते सगळं मुलं टी व्हीला बघितलेत, मग सगळं बघितलं. तुमचं मुलगाचं शिक्षण किती कितवी चाललं आहे आता?
तेरावी चौदावी.
तेरावी चौदावी चालू आहे. हां, म्हणजे कॉलेज.
पाटलांचं किती झालंय?
पाटलांचं शिक्षण किती झाले?
बारावी,
पाटलाचा तेरावीचा, बारावी तेरावीची.
बारावी तेरावी.
बारावी बारावी पास
बारावी तेरावी. हा, मग तसं शिक्षण भरपूर आहे त्यांचं.
हा.
बारावी पास.
हां
त्याच्यामुळे त्यांनी विचार केला नोकरी दुसऱ्याला लागायचंच बारावी होऊन आपल्याला त्या काळात लागले नाही म्हणून ते डोक्यात.
हां हां तसं मग शिक्षण पाटलांचं भरपूर आहे मग म्हणायचं.
हा.
हां, शिक्षण तसं भरपूर आहे.
हा.
हां, बारावी त्या काळात म्हणजे त्यांनी बारावी केली म्हणजे म्हणजे चांगलं आहे म्हणजे, आणि ते म्हणजे चांगलं आहे त्यांचं ते.
हा हा.
दुसरं म्हणजे आणि त्या आता तुम्ही अं, इथंच राहता का अं, दुसरं तुमचं त्यांचं बीडचं घर आहे ना वर, त्यांचं एक बीडचं काय
इथंच. ते पोरग आहे एक मायवाला.
तुमच्यावाला मुलगा आहे तो बीडला असतो.
हा.
किती भाऊ आहेत ते पाटलांचे?
पाटलाचे तीन.
तीन भाऊ आहेत.
ते चौथा आहे.
ते चार नंबरचे.
हा.
आणि पाटील किती नंबरचे?
शेवटचा आहे.
पाटील शेवट नंबर, सगळ्यात लहान.
हा, सगळ्यात लहान.
आणि दोन भाऊ तिथं आहेत.
हा.
ते काय शेती करतात का सर्व्हिस आहेत?
नाही, शेती नाही.
सगळं शेती म्हणजे तुम्ही सगळं कुटुंब शेतीचं कुटुंब आहे.
हा.
हा, बघा म्हणजे किती हलाखीची प- शेती करून सगळं एवढं त्यांनी अं, करतात बघा ते. आणि बघा त्यांच्या म्हणजे राहणीमानावरच कळते बघा. त्या सा- पाटलांचं घर बघा, हे बघा ह्या पद्धतीचं पाटलांचं घर आहे बघा. म्हणजे एकदम साधा आणि सिंपल पत्र्याचं घर आहे बघा. वा- म्हणजे किती म्हणजे माणूस साधा माणूस आहे. आणि आज आज त्या माणसाची लेवल काय आहे, म्हणजे ह्या माणसाचं म्हणजे खरंच एक भाग्य आहे. म्हणजे खरं म्हणजे एक आत्मीयता आहे त्या माणसाची, माणसासाठी काहीतरी तो दुसऱ्यासाठी जगणारी माणसं हीच माणसं खरी असतात आणि ती देवाला प्राप्त होतात.
मराठी माणसांना न्याय मिळवून देण्यास
हा.
हा, म्हणजे ते देवरूपच आहेत ते.
हम्म.
हा, असं म्हणजे बोलायला काय हरकत नाही. धन्यवाद.
पण ते चालूच होतं त्यांचं कार्यक्रम
आमच्याकडे काही तपास नव्हता आम्हाला. ही मधली दंगल झाली ना इथली, तिथून वर आमच्या भागात सगळं माहीत झालं.
तेव्हापासून तो तिथून पुढं मग आमच्या पुणा नगर तिकडे तिकडे.
आणि त्याच दिवशी उठलं ती, अख्खा महाराष्ट्रात
हो, मग जरांगे पाटील कोणी कोणी
अहो
उठला मग त्या दिवशी.
हा.
आम्हाला काय नाव सुद्धा ऐकून नव्हतं आम्ही.
बाबा, आमच्याकडे बरं का पुणा नगर जिल्हा त्या साईडला ते अकरा वाजता मी झोपत नाही. रोज दिवसभराची कहाणी बघतो, काय झालं पाटलाचं, कसं झालंय, काय झालंय.
भरपूर
रोज रोज बाट mobile T V, mobile T V.
अकरा वाजेपर्यंत mobile येत नाही बंद.
नाही नाही, घरचे झोपायला का नाही गोधडी तर आतून घेऊन चला त्याला टाक.
ते सारं झालं बरं का.
आ, बाकी झालं तरच होतो ना चालू काय आपण गोधडी घ्यायची, हळू जाव, आपल्याला आवाज येईल एवढंच ऐकायचं, डोक्यात लावायचं नाही जास्त.
<laughs>
हे उपोषण नको होतं हो.
लय हा हा त्यांनी ना हे थोडं
उपोषण नको होतं.
अण्णा तुम्ही
नाही,
करायला
आत
पाणी घ्यायचं ठेवायला पाहिजे होतं
त्यांना
हा हा.
त्यांनी, पण ते फारच निर्णय त्यांनी ठोका केला.
आहे ना, त्यांना वेगळं
अण्णा थोडं इकडे सर असं बस.
हा.
पाणी घ्यायला पाहिजे होतं निदान.
नाही नाही, पाणी घ्यायला पाहिजे त्यांनी पहिली गोष्ट. आणि उपोषण नव्हतं करायला, थोडं थांबायला पाहिजे होतं.
आणि उपोषणच नको होतं माझ्या मनाने.
आता आता
हा
हे बघा आमचे चेअरमन महाराज
ऐकत आहे ते.
त्यांना वेगळ्या पद्धतीने सॅम्पल दाखवा
बाबांसंग चर्चा करतात पहा.
हा
मग एक पण माग जाऊन मग
हा हा.
त्या दंगलीत ना.
मग आता
नाही नाही, हे
अरे माग आता आता
आतापर्यंत ना
आत्महत्या केल्या लोकांनी.
हा, आत्महत्या
तरी
आत्महत्या किती वेळा केल्या
दोन्ही
नशीबवाले अशी काय केलं.
अक्का हे कशाला केले?
हो.
आरक्षणासाठी केलेत ना आत्महत्या.
हो
त्याने जीव त्यांना गमाव वाटला का?
बरोबर आहे.
मग
काय आपण आता ते पुलाव नाही का तिथं
आणि तरी भडवे
हा, आता या पुलावर काकासाहेब काकासाहेबच म्हणून
नाही नाही लाज नाही त्याला,
हा
तरी त्यांना लाज नाही.
लाजच नाही त्यांना.
मस्त का काय आडनाव होते काय
हे बघा यांची चर्चा चालू आहे.
हा.
काकासाहेब मस्त.
चालू द्या तुमचं, चालू द्या बा, चर्चा करा तुम्ही.
हा,
काही नाही बाबा, काळजी करू नका. अख्खे जनतेचा आशीर्वाद आहे त्यांच्या
ए,
नाही, आशीर्वाद आहे.
पाठीशी, पंढरीचा पांडुरंगाचा आशीर्वाद आहे.
अहो एवढी माणसं कुठून येतात का?
काहीच होणार नाही दादांना.
काही काही सोपं समजलं काय? तुम्ही आमच्या इकडे आले, त्यांना खाणं पिणं एवढं भरपूर
दादांना तुम्ही काळजी करू नका, काहीच होणार नाही.
हो.
होतं ना, काही कमी नव्हतं.
तुमचं लय मोठं भाग्य आहे असं वाद जन्माला घातला तुम्ही.
हा,
हा, मला मला येणं सुद्धा घालणं एवढं सोपं नाही.
नाही नाही, एवढं सोपं नाही, सोपं नाही, सोपं नाही, खरंच
सोपं नाही,
तुमची काहीतरी पुण्याई
सोपं.
तुमची पुण्य आहे,
लय जिद्दीनं
हो, अख्ख्या
बरोबर तयार होणार.
पहिल्यापासून जिद्दीनं
महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात
ज्ञानेश्वर माऊलीची जशी पुण्य
पहिल्यापासून
कानाकोपऱ्यात
आहे.
कोणाचं ऐकायचं नाही, करायचं नाही.
हा, ऐक. हम्म, कोणाचंच नाही.
जिद्दी.
एवढे मोठे भाव.
काही
हे ते काय त्यांना काय करायचं, वैरणी गेले त्यांना काय करायचं, घेणं देणं.
हा हा आपण कोणाचं ऐकलं नाही, हसा भाऊ पहिल्यापासून आहे.
आपलं जे आहे तेच करीत नाही त्याला, तेवढंच असतं त्याच्याकडे, दुसरं काम नाही त्याला काही.
बाबा दर्शन घेऊ द्या.
कोणत्या गावचे आपण?
खंबालिंबा.
खंबालिंबा,
तालुका कोणता?
शिरूर कासार शिरूर.
कासार शिरूर, बीडमधलं.
कासार शिरूर, बीडमधलं. हां
पलीकडून एक दरवाजा आहे का त्याला? दरवाजा त्या साईडने एक आहे ना त्या खोलीला, कारण टी व्हीमध्ये बघितलेलं आहे त्या खोल्या ना.
हां, टी व्हीमध्ये दाखवलेले आहे.
हा,
हे बघा, आज आम्ही इथं बघा, ही मंडळी भरपूर आल्यात बघा इथं म बाबांची गाठ घ्यायला. हे बा पाटलांचे वडील आहेत बघा. हे जे सगळी जे म- म- पाटलांक लोक येतात ती सगळी त्यांचं घर आणि बाबांची भेट घ्यायला इथे येतात बघा. तर बाई बरीचशी म्हणजे सारखं चालूच आहे बाबांना, सारखं चालू आहे त्यांना, म्हणजे इथं बसूनच राहावं लागतं कारण लोक येतात, भेटतात, विचारतात, जातात, हे असं आहे.
त्याला भी वाटते
ही आता
हे बघा, जरांगे पाटलाचे चिरंजीव आहेत बघा.
काय तशी मोकळी
नाव काय आपलं?
शिवराज मनोज जरांगे.
शिवराज मनोज जरांगे. बघा, हे पाटलांचे चिरंजीव आहेत. तर हे जालन्याला राहायला असतात आणि तिथंच शिक्षण त्यांचं चालू आहे. त्यांचं सेकंड इयरला आहेत नाही का, इंजिनियर साईड, इंजिनियर साईडला सेकंड इयरला आहेत बघा.
हो, इंजिनियर.
अगदी व्यवस्थित जालन्यात आम्ही फक्त आई आणि बहीण आणि वडील आणि पाटील इथं राहतात. हं.
युट्यूबला दिसणार सगळे.
हां.
हा, युट्यूब चॅनल.
तुम्ही कुठून आला म्हणले?
आम्ही उपळी, वडवणी तालुका.
वडवणी तालुका, उपळी.
हा.
साधारण इथून म्हणजे जिल्हा कोणता?
बीड.
बीड. हां, तुम्ही बीडवरून आले. तुम्ही?
आम्ही खांबालिंबा, नारायणगड पासून.
नारायणगड.
नारायणगड. आपण नव्हतं गेलो का?
हा, ते नारायणगड. हा, आम्ही तर नारायणगडला गेलो होतो. हा हा, गेलतो आम्ही नारायणगडला गेलतो. शिरूर, हा, बीडमध्येच येतं. तुमचं?
आमचं तेच.
तेच आहे तुमचं. तुम्ही?
उप- उपळी.
तुम्ही सगळे एकच म्हणा.
उपळी.
तू उपळी, जिल्हा बीड, तालुका वडवणी.
जिल्हा बीड. हो. वडवणी.
हां. तर हे बघा, अशी लांब लांबची मंडळी बघा इथं अं, येतात बघा, घराला अं, भेट देतात, बाबांची भेट घेतात, मुलाची भेट घेतात. कारण एक लोकांना उत्सुकता लागली, बाबा हे पाटील आहेत, या पाटलांचं कसं आहे वैभव. तर आम्हाला असं समजलं की पाटलांचं म- म्हणजे कोट्याधीश माणूस. अरे हे म्हणजे फेक बातमी असते, कोट्याधीश माणसाचं काम, याचं कोणाचं काम नाही. हे तर हे बाबा आम्ही समक्ष पाहिलं. अरे हे हे म्हणजे एक साध्या अगदी मजूर गरीब कुटुंबातून वर आलेले आहे बघा. आणि अजून ह्याच परिस्थिती म्हणजे गरीब कुटुंबात मोलमजुरी करून जगणारी माणसं आहेत बघा हे. आणि हे आज लोकांसाठी जागतात, समाजासाठी आज त्यांनी आज आमरण उपोषण चालू केलं आहे बघा. सलाम जा जरांगे पाटलांना.
हे पहा, आता आम्ही अं, पाटलांच्या घरी आलेलो आहे संपूर्ण. आता त्यांची बाबांशी, मुलाशी, सगळ्यांशी चर्चा केली बा आणि आज खुल्या वातावरणात आम्ही चर्चा केली. तर आता आम्ही आता इथं चार दिवस, सोळा तारखेपर्यंत आम्ही इथं मुक्कामी थांबणार आहे. तर मुक्कामी इथं थांबणार आहे. तर मग आता संध्याकाळी महाराज, आता महाराजांना पाटलांशी आम्हाला चर्चा करायची, पण पाटलांचा आज चौथा दिवस उपासना, ते आज झोपून आहे, ते काय उठले नाही. बघू संध्याकाळचं थोडं त्यांची आम्ही थोडी चर्चा करणार आहे. तर मग आज तुम्हाला जरांगे स साहेबांचं घर तुम्हाला सगळं पूर्ण दाखवलं बघा. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर्स करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.